तर सगळ्यांना सर्वात आधी दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर कशा आहात? खूप आनंदी असतात सगळे, माझी यूट्यूब फॅमिली खूप आनंदी असेल. तर मी अजिबात आनंदी नाही. बघा माझा अवतार कसला झालाय. आता म्हणता हे काय करून ठेवलं असलं. मी माझ्या डोक्यात लय वाज झाल्यात, त्यामुळे औषध घातलंय थोडं वेगळ्या पद्धतीचं, गावरान पद्धतीचं. वाज जात नव्हते डोक्यामध्ये. आमच्या आजीनं लावलेलं आहे तिच्या हातानं. काय झालेलं, कालपासून माझा फोन बंद आहे. फक्त कालच एकच ब्लॉग तेवढा बनवलेला, त्याच्यानंतर ब्लॉग नाही आलेला. म्हणून आता मी गडबडीनं सुरुवात केली बनवायला. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि दिवाळीच्या पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. कसं आहे ना, माझे जेवढे शुभचिंतक आहेत त्यांनाच ही गोष्ट चांगली वाटेल मी शुभेच्छा दिलेल्या. बाकी सगळे विरोध करणारे, नावं ठेवणारे, आमच्या गावात तर माझे व्हिडिओ बघणारे लय आहेत, त्यांना पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा बरं का. तुम्ही जरी मला नावं ठेवत असलात, काही बोलत असाल, तरी मला अजिबात फरक नाही पडत आणि तुमच्यासारखे वाईट विचार माझे नाहीत. त्यामुळं ते काय म्हणतात, जाऊ दे, एक म्हण आहे, ती लक्षात आल्यानंतर सांगेल मी तुम्हाला. त्या म्हणीप्रमाणे मी माझा रस्ता सरळ पकडते, इकडे इकडे बघत नाही. आणि जळणाऱ्या लोकांना किंवा वाईट बोलणाऱ्या लोकांना सध्या आम्ही त्यांच्या सध्या आम्ही शुभचिंतक आहेत. ठीक आहे, तर चला, आज दिवाळीचा काल पण एक झाला व्हिडिओ, आज पण, आज जोपर्यंत गावाकडे आहे तोपर्यंत हेच चालणार आहे. आणि तुम्हाला माझी स्टोरी पण पूर्ण सांगायची आहे, ते पण राहिलेली, ते त्याला पण सुरुवात करूया. पण तुमचा सपोर्ट खूप कमी मला असं वाटायला लागले, खूप म्हणजे खूप दुर्लक्ष आहे तुमचं. तर असं काही करू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा पटपटा आणि व्हिडिओ शेअर करत जावा. तुमचा शेअर आणि लाईक खूप महत्त्वाचा आहे. तर चला, दाखवते मी बॅक कॅमेरा तुम्हाला. आता मी पण ट्राय केलं तर बरं का, मी <laughs> जास्त करत नाही हा स्वयंपाक, पण मी शेवाचं केलं तर आई बुंदीचं करायला लागली. मी दाखवते दोन्ही. तर बघू शकताय, अशा पद्धतीनं आमची दिवाळी चुलीवर होत आहे. आई तिकडं नुकती करायली, आमची बाई इकडं लाडू बांधायला लागली. त्या म्हणजे ते शेवाचे लाडू आहेत, त्याची शेव मी केली, त्याचं पीठ पण मळलं, पण नंतर मला काही कडक होत होती, मग मी करता करता सोडून दिलं. आणि काय सांगणार तुम्हाला, काल रविवार होता, संडे होता, काल बिर्याणीचा बेत सध्या होता. मी म्हणजे स्वतः काल बिर्याणी बनवलेली, ते सध्या आम्हाला करायचं होतं. पण आमच्या इथं असा प्रॉब्लेम आहे, एक तर लाईट नाही आणि लाईट नसल्यामुळं काहीच करता आलं नाही. मोबाईल बंद, अंधारात बिर्याणी बनवली, तर आम्ही व्हिडिओ कसा बनवणार?
काय खाल्लं बाई?
तर हे बघू शकताय, ही आई करती बुंदी इकडं चुलीवर आणि इकडं करून पण ठेवलेली. आता कोणाला बुंदी आवडते, हे मला आवडत होतं, त्यामुळे हे लाडू शेवाचे आम्ही बनवले. आमची आजी हेल्प करायली आणि बघू शकताय, <laughs> मस्तपैकी अशी आमची दिवाळी. बाय, बोल की काहीतरी.
झालं, द्यायचं का?
हो काही जुने रीतिरिवाज बाय.
दोन चार लाडू न्या तर मग बुंद्या करूस तर.
काय म्हणली?
लाडू न्या म्हणलं बा दोन चार.
म्हणजे काय माय?
न्या के उद्या करू.
बाया.
बरोबर या. बरोबर नुकतीचे न्या.
कुठं गेली का बाया?
वैरण टाक.
हो का कशी पळून चालली बघा.
ती आई करायची का?
मी आजीला लुगडं घेतलंय, चांगलं आहे का? ए थांब की, पुढंच पळायली. तेव्हा का बघा लाज वाटायली म्हणून डोक्यावर पदर.
तुला तेवढंच आहे.
हो का पदर बिदर घेतलाय मस्त. मी काल ही आजीला माझ्या कष्टानं म्हणजे कुठंतरी मला वाटत होतं घ्यावं, मी हे घेतलेलं आहे. छान आहे का नाही कमेंट करून मला नक्की कळवा. कसं आहे, आपल्या माणसाची काळजी आपणच घ्यावी लागते. आणि कसं आज आपण म्हणजे आज आपल्या आपण नाही केलं तर आपल्यावर पण असेच वाईट दिवस येणार. त्यामुळं मी मोठ्या मनानं म्हणजे माझ्याच्याने एक छोटीशी मदत किंवा एक आहेर असं समजा हे केलेलं आहे, बघू शकताय. आता मला काही एवढं कळत नव्हतं घेताना आणि आम्हाला व्हिडिओ पण बनवायचे होते, पण तेवढा टाईम नव्हता आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, असा विषय झालेला. तर बाय जा तू, ये पुन्हा.
ती अण्णा घरी आहेत का बघून येतो गं, नसतं वैरण टाकून.
शकताय ते मी घेतलेलं. आणि सगळ्यांना काल बिर्याणी पण चिकन बिर्याणी स्वतःच्या हातानं बनवून खाऊ घातली. तुम्हाला माहिती का, मी बिर्याणी कधीच बनवली नव्हती आयुष्यामध्ये, पण पहिल्यांदा मी बिर्याणी बनवली आणि सगळ्यांना भारी वाटलं, मला पण खूप भारी वाटलं. माझी तब्येत आता पण अशी तशीच आहे, पण आता मला एक उद्या नाही तर परवा ड्युटीला जाणंही जाणं आहे. खूप सुट्ट्या झालेल्या आहेत माझ्या, त्यामुळं मी दुसरीकडनं मोबाईल चार्ज करून आणला. आमच्या इथे लाईटीचा लई प्रॉब्लेम आहे. अनुष्का काय करायली? आ तेव्हा का बोलाना झाली. काय झालं ग? डोकं धुवायचंय तिला बी औषध लावलंय, वा झालं. लय राग राग, एवढा राग काय झालंय? बरं जा टाकून ये. तर फ्रेंड पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड आत्ताशी मी फ्रेश झाले, साडी पण व्यवस्थित घातली नाही बघा, कारण हे ब्लाऊज रेडीमेड असल्यामुळे मला साडी पण घालता येई नाही.
त्या बुलट्या करायच्या आरती. दुसरं अर्थ आता नाही काय. तू तिकडे पदर पदर जाऊ करून
गडबडीने येडवाकडं लावून ठेवले, इंटरेस्टच राहिला नाही, कारण आता पोरं मोठी झालेत, त्यामुळे त्यांच्या खुशीत आपली खुशी असं समाधान मानते मी.
बारकी पोरगी मध्ये शिकायची नाही
तर मेहंदी पण काढली होती थोडी रात्री येडीवाकडी. तर बघू शकता ह्यांचा राडा अजून झालाच नाही, चालूच आहे.
आणि तुला करू लागायचं काय, शिकायचं कवा? पांढरे केस झाले माझे.
तुझे म्हणे मी करायला लागले होते, मलाच करू दिलं नाही की.
हं. बांधायचे गोळे, चल.
बांधू लागते की काय त्याला. मी ते लाडू मीच केलेत, कसलं भारी झाले बघितलं का?
कोणची?
ती मागाच मी कसं केलंय.
चाचणी तुला घेतली, तुला गोळे बांधले, सगळं तुला केलं, काय तुला नाही तुला.
फक्त दोन चार गाणे काढले.
मग त्याला मेहनत किती घेतली पण.
चाचणी घेऊन गोळे कोणी बांधले? होय ग, चाचणी घेऊन गोळे कोणी बांधले?
हं? मीच बांधले, तुम्हीच बांधले की.
लाज तुला लाज नाही. मग आता येते बांधतो.
आता मी करायले तर म्हणली बिघडायलंय बिघडायलंय बिघडायलंय.
शिकावं लागतंय ग, जवळ बसून बघावं, शिकावं लागतंय.
बिघडायला नाही, ती लई म्हणजे अशी कडक काढायली होती.
जरा मऊ काढा लागतंय.
हम्म.
तर बघा, नाही येणाऱ्या माणसाला असं नाव ठेवतात, चिडवतात माणसं. शिकणं लय गरजेचं आहे. तरी मी प्रयत्न केला होता, पण आई म्हणली उठ, कडक होईल शेव.
शिकावं लागतं.
मग मी उठले आणि पुन्हा बाई आली मदत करायला, मग केली. तर आम्ही रात्री मस्तपैकी बिर्याणीचा बेत केला बघा.
तिथंच बसा बिर्याणीच्यात काय आहे की तुला?
ए शांत बस. <laughs> बिर्याणीचा आम्ही बेत केला होता. आम्ही आता नेक्स्ट टाइम मस्त आम्ही कशा पद्धतीनं म्हणजे गावाकडची टाईपमध्ये बिर्याणी बनवली होती, सगळं साहित्य आणलं होतं, खूप मस्त बिर्याणी झाली आणि सगळे आनंदाने जेवले, भारी वाटलं. आता काय लोक आमच्या घराला नाव ठेवतात, पण आमचं घर पण थोड्या दिवसात होईना. आम्ही काही लय श्रीमंत नाहीये, गरीब घराण्यातले आहेत, पण लोकांना आम्हाला म्हणजे नाही का
नाही, व्हिडिओ बनवायचा तसा
आणि पोरी ऐकून जाते ना.
असं
ते पुन्हा सोडायचं, मग ती लोक ऐकत होती.
नसं <laughs> म्हणजे थोडे कामं चालू तिकडं तिकडं. आणि ज्या ज्या लोकांसोबत माझं लग्न झालं होतं त्या लोकांनी माझ्या म्हणजे आमच्या घराला पाय लागला तेव्हापासून आमच्या घरी म्हणजे खूप खूप त्रास झालाय मला, माझ्या पोरांना सपोर्ट करणं हे.
ते असा बनवायचं आणि पुन्हा टाकायचं त्याच्यावर, पुन्हा त्यांना ऐकू जात. आता बोलायली का ही? आताच नाही, बोलणं झालं थोड्या जेवढं बोलले तेवढं बंद केल्यावर पुन्हा ते सोडायचं, पुन्हा ऐकू
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एक राहिलेली आहे
एखाद्या माणसाने
जात.
बोलायची.
आता नाही जात.
असो, स्वयंपाक तर मी शिकतेच आहे, म्हणजे येतंय सगळं मला, पण हेच
तिला पगार येईल कसं येईल.
कुठली आता काम त्याच्यातच असलं सारखं तर येते.
थोडं थोडं पण मी पण ट्राय केलं होतं.
आता कामाला जाती बनवीनच होत
नसुला माहिती कामाचं तरी जा 13,000 महिना म्हणजे 2,000 घेतलं 11,000.
नाही. कोणचं बी एकच होईल.
ए गप्पा मारू नका व्हिडिओ बनवायले, नाही तर गप्पा तरी मारा एकदा.
बोल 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 बाई.
क्लिअरच दिसायला होतो मी दोघी बी.
हं?
बाईला लुगडं छान दिसायलंय की.
हं. अशोकच्या लग्नात असलंच होतं का नाही?
बाय गोळा गोळा व्हायलाय का ग?
असलंच होतं पण मोठ्या गरज होते ते बारीक आहे त्याचे नाजूक आहेत बारीक.
गरज आहे हिच्या नाजूकच कलर असलाच होता ना, पिवळा होता काय?
हो असं पिवळा होता, पिवळा पुष्पच्या लग्नात पिवळाच होता.
बरं चला, महत्वाच्या
पण
ही मेहंदी कलर आहे,
विषयावर बोलायचंय.
सुट्टी चांगलं होती सुट्टी हिरवा कलर
लाडू पण बांधू लागायचेत. तर काय त्या छक्क्याला वाटतंय ना मी आनंदात नाही.
लताला मला असलं दोन्ही कलर एक पांढरी दिली एक हिरवा
तुला सांगू का,
चांगला वाटायलाय.
चांगला
पोरांना कपडे घेतले
त्या
कलर
स्वतःच्या कष्टावर आणि किराणा पण म्हणजे भरला
त्याच्यापेक्षा तर किती बी छान दिसायली. तुम्ही ती न्यासता होती
ती का ही ती
आणि बिर्याणी पण खाल्ली.
जांभळा
बनवून आणले.
एकदा नाही 10 वेळेस खाल्ली, हॉटेलमध्ये नेऊन पण आणि घरी बनवून पण खाल्ली.
जांभळा बनवून आणले. आता म्हणलं असं आणलंय तर कुठं नाही
आणि तुमच्या काही घरी खात नाही एवढं आम्ही
ती नाही चांगलं दिसत.
चांगलं दिसत.
चांगलं खातोय. आमचं घर कसं जरी असेल ना तर आम्ही भारी खातोय.
तांबडा कलर आणि असला कलर मला बोलत काळा
हा,
आणि त्या छक्क्याला पण दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा,
कलर बरं दिसत नाही म्हणून हिला तांबडा सांगणार होते. मग मी म्हणलं
मी सांगा
कारण जळणाऱ्या माणसाला
तांबडा सांग
होता, मी म्हणलं तुला आधी कळालं
शुभेच्छा शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. आणि त्याच्या त्या घरमोड्या आईला पण लाख लाख शुभेच्छा माझ्याकडनं.
मुकाट्याची गेली.
काय?
तुला म्हणले तू नाराजच होईल म्हणलं काय माहित काय.
आणि हे बघ, मी दिवाळीला साडी घेतली नाहीये, कारण माझ्याकडे भरपूर साड्या आहेत म्हणून घेतल्या नाहीत मी. आणि म्हणजे माझ्या मनावर आहे, माझी कधी बी दिवाळी असती, मनाला आले की मी साडी घेते, कारण कमवते मी ना, स्वतः कमवते, त्यामुळे मला काय तुमच्यासारखं नाही, मला कुणी देणार नाही, मला कधी देतंय की असा विषय नाहीये, बरोबर? तर छक्क्या, तुला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आताशी आताशी येईल.
भिकाऱ्या, तुला तर कपडे बी नसतील, पण आम्ही कष्ट करून घेतो. तुला वाटत असन आमचे लय हाल आहेत, आमचे लय हाल आहेत, पण आमचे हाल मी होऊ दिले नाही. देवानं असं शरीर दिलंय ना चांगलं, त्यामुळं मी स्वतः कष्ट करून कमवते. आणि ह्या माझ्या सोन्यासारख्या लेकरांना बघ, तुझी लेक पोरगी एवढी झाली. अनुष्का इकडं बघ, तुझं मूड खराब आहे का? काय झालंय तुला सकाळपासून? ते केसाला तेल लाव जरा. तर ही अनुष्का आहे. तर अनुष्काची चला आपण दोन शब्द अनुष्काला बोलायला लावू. नंतर तिला काही जास्त व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाही आपल्याला, आपलं आपलं चलू द्यायचंय. ते विचारायला डोकं आणि तिचा आज मूड खूप खराब आहे. पोरगी 11 वर्षाची झाली. अनुष्का इकडं बघ, घेतले तुला कधी कपडे त्यांनी आतापर्यंत?
नाही.
कधी तुला बोलला फोनवर?
नाही.
फोन
आणि त्यानं लावलं कोण?
कोणाचं?
ती ती
ती म्हणजे तुम्हाला ज्या माणसाने नराधमाने जन्म दिला त्या माणसाबद्दल बोलते मी. कधी कपडे घेतले का? हा, कधी फोन केला का कशा आहेत म्हणून?
नो. आणि जरी फोन केला तरी बोलणार पण नाही. आतापर्यंत त्याने केला नाही, पण जरी आला तरी आम्ही बोलणार नाही.
का बोलणार नाही?
सांभाळलंच नाही आम्हाला. लय दिवा लावलाय ना आम्हाला सांभाळून. लय आम्हाला लय कपडे घेतले तर आम्हाला खायला दिले, असं केलं का त्यानं? आमच्या माईने एवढं मोठं आम्हाला सांभाळले. तर आम्ही बाळ होतं, बाळ होतं तेव्हापासून आम्हाला जन्म दिलाय, तेव्हापासून आम्हाला सांभाळलेलं आहे. त्यानं नुसता एक फाटका कपडा सुद्धा दिला नाही, दाखवलं सुद्धा नाही. आणि त्याला बोलतच आहे.
बघ बघ, तुझे लेकर आज तुला असं बोलतेत, जरा लाज बाळग. तर फ्रेंड, खूप काही महत्वाचा विषय आहे. आज दिवाळी आहे, मला ते नरकायचं नाव घ्यायचं नव्हतं <laughs> दिटाळी. पण कसं आहे, काही लोकांना जरा जास्त चिंता आहे, त्यांना वाटतंय आमची दिवाळी होत नाही, आमचं काहीच खरं नाही. आणि खूप खूप दुःखदायक. मी जरा काही माझ्यासोबत जी घडतंय ना ती सांगते. आता ही गोष्ट साहजिक आहे सांगणं, म्हणजे माझ्यासाठी तर आहे. आणि माझ्या इथं गावात बी आणि त्या गावात बी त्याचे ते पाहुणे रावळे, म्हणजे त्याच्या नाकातले भोकातले आहेत का, ते एक माझं वाईट चित्त्यात किंवा मला वाईट समजतात. आणि त्याचे आणि आमच्या इथले बी लोक मला मला नाव ठेवतायत, व्हिडिओ बनवते, नवऱ्यानं सोडून दिले, 12 भानगडी. मला नाही फरक पडत आहे कोण नाव ठेवतंय, कोण काय करतंय, पण त्या नराधमाला ना त्यांनी काय काय आमचं वाटोळं केलंय विचार करा. मी माझ्या कर्तृत्वाला सलाम आहे. मी कष्ट करून, काम करून स्वतः माझ्या पोरांचा हट्ट पुरवते, सोन्याचा घास खाऊ घालते आणि सगळा खर्च उचलते. माझ्याकडे काय असो नाही ते नसो, पण आहे त्या परिस्थितीत आम्ही आनंदानं राहतो, ते पण स्वतः कमवून. ह्या तर छक्क्याला एक बायकून दोन लेकरं सांभाळणं झालं नाहीत आणि तो मला फोन लावून तुम्हाला माहिती आहे जीव मारायच्या धमक्या देत होता ती आणि ती बाई. तर असो, मला त्यांचं काय नाव बिव घ्यायचं नव्हतं सणासुदीचं, कारण आज चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे आजचा. आपण वाईट लोकांचं नाव घेऊन आपला आज दिवस वाईट जाणार. पण काय त्याच्यासोबत लग्न झालेलं ना, त्याची लेकरं माझ्यासोबत आहेत, त्यामुळं मला कुठंतरी आठवण आली मला की आपण स्वतः कष्ट करून कमवतोय, आपल्याला त्या माणसाचा सहवासच नाहीये. आपण का म्हणजे की कुणाच्या तरी आपण नवऱ्याला सांगितलंय आपल्याला साडी आणा, घरात किराणा आणा, लेकरांना कपडे आणा, लेकरं सुट्ट्याला येणार आहेत, किंवा घरीच लेकरं शाळेत शिकतात आणि आपल्याला काहीतरी घेऊन या, आज सण आहे असं म्हणणारं माझ्या आयुष्यात कुणी नाहीये. सगळं आहे ते मी आहे. वाईट वाटते कुठंतरी ह्या गोष्टीचं, म्हणून मी त्या नालायक लोकांचं नाव घेतलं. आणि हा अजून एक गोष्ट सांगते, खूप व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं आहे की मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. तर आपली स्टोरी चालू होणार आहे ड्युटीवर गेल्यापासून, म्हणजे जो मला वेळ असतो ना तेवढ्या वेळेमध्ये मी सांगत चालणार आहे तुम्हाला की काय झालं नक्की, कारण काही लोकांना माहीत नाही आणि काही लोक मला संस्काराची भाषा शिकवतात. माझ्या लेकरांचा बाप मेलाय असं समजतो आम्ही, आम्हाला त्याचं काहीच नाहीये, पण माझ्या लेकरांच्या अंगामध्ये गुण ठचून भरलेले आहेत, त्यांना संस्कार ठचून भरलेले आहेत, त्यांना संस्कार द्यायची काही गरज नाही. आम्ही एन्जॉय म्हणून व्हिडिओ बनवतो ह्यांच्यासोबत, मुलांसोबत जे बनवले ते त्यांचा म्हणजे एक आनंद आणि एन्जॉय किंवा आनंदी कसं राहता येईल हे बघतो. त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवून आम्ही त्यांचे संस्कार त्यांना वाईट दिलोत किंवा हे शिकवण दिलोत असं काही नाही. माझी मुलगी खूप हुशार आहे आणि माझा मुलगा पण सरळ, समंजस, बुद्धिवान आणि संस्कारी, सगळ्या गोष्टीत माझी पोरगी हुशार आहे. मी तिचे जास्त व्हिडिओ पण घेत नाहीये, पण आता आली दिवाळीला म्हणून तेवढ्यापुरतं तेवढं, जास्त काही नाहीये. ठीक आहे. तर त्यामुळं माझ्या मुलीला मी काय वाईट संस्कार देते असं काहीच नाहीये. मुळात तर मी माझी मुलगी पहिली संस्कारी आहे. देवानं एवढं चांगलं गुण भरलंय माझ्या पोरांमध्ये की त्यांना शिकवण द्यायची काहीच गरज नाही, उलट तेच मला शिकवण देतील. इतके हुशार आहेत माझे लेकरं. घरी आलं तर सगळं काम करू लागते घरचं.
मनानच मला झोप, मी झोपीत असते, ती उठते आणि मला उठवती, मम्मी उठ म्हणून. त्या दिवशी माझी तब्येत खराब होती, तिनं सगळं आवरलं सावरलं. मला इतकं जरी दुःख लागलं ना, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात. एवढे लेकरं भारीत आणि शब्दाने वापस नाही बोलणार कोणाला आणि प्रत्येकाला मान सन्मान आदरच देणार. एवढं म्हणजे विकत घ्यावं असं बोलणं आहे त्यांचं. पण सगळ्यात मोठी संपत्ती माझ्यासोबत ही आहे. आणि काही लोकांनी माझं वाटोळं केलंय ना, त्यांना पण त्या गोष्टीची शिक्षा भेटणार आहे, पण थोडा वेळ आहे. तर चला असो, तुमच्या घरी कशी काय दिवाळी होईल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ए दादा, इकडे आहे. हे बघा, दादा नवे कपडे घालून फटाके बिटाके वाजवले का सांग ना. इकडे इकडे ये, इकडे ये.
वाजवले ना. ताण लागली.
बर दादा असा करते. ताण लागली होय तुला? पाणी पिऊन इकडे ये. 2 मिनिट.
नाही मला.
इकडे इकडे इकडे.
लय ताण लागली जरशी.
कसलं तोंड झालंय उन्हात हिंडू हिंडू हिंडू. खाली बस.
उन्हात हिंडलं ग बाई.
मांडीवर बस. बघा, हे माझा लेक आहे बाबा, लेका इकडे बघ. फटाके वाजवले नाही?
वाजवले.
तोंड कसं केलंय उन्हात हिंडून. हा हा वाघ आहे माझा वाघ एक दिवस.
कुठं हिंडलोय?
आणि ही माझी भाची. ये माय, हाय कर.
हाय.
तिकडं तिकडं हाय कर.
हाय.
हाय, तर ही भाची, ही माझा लेक आणि ही माझी मुलगी. आमचा छोटासा परिवार.
चल आता लई ताण लागली.
आणि आज दिवाळी आहे, त्यामुळे सगळे आनंदी आहेत, खूप खुश आहेत. आणि माझी एकाच देवावर श्रद्धा आहे, ती म्हणजे बाळूमामावर. आज बी मी म्हणते बाळूमामाच्या नावानं चांग भलं, कारण देवानं दुःख पण दिलंय, सुख पण दिलंय, पण त्यात रस्ते खूप दाखवलेत मला. त्यातून बाहेर कसं पडायचं हा रस्ता दाखवलाय मला. आणि देव माझ्या सतत पाठीशी आहे ह्याची मला जाणीव पण झाली. त्यामुळं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला भेटत राहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.